गेल्या काही वर्षांपासून सातपूरला गुरुशिष्य जयंती महोत्सव साजरा करण्यात येतो. 11 एप्रिलला महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती तर 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते. या निमित्तानं सातपूरला अशोकनगर परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याच पार्श्वभूमीवर गुरुशिष्य जयंती महोत्सव 2024 समितीच्या हॉटेल एम्पायर इथं झालेल्या बैठकीमध्ये कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून समितीच्या अध्यक्षपदी पोपटराव जेजूरकर आणि कार्याध्यक्ष ॲडव्होकेट वसुधा कराड यांची एकमतानं निवड करण्यात आली असून उपाध्यक्ष हेमलता कांडेकर, उपाध्यक्ष रवी देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, चिटणीस तुषार बंदुरे, सचिव जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. बैठकीमध्ये गुरुशिष्य जयंती कार्यक्रमाचे स्वरूप, होणारे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली. 11 एप्रिलला महात्मा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलची जीवनावर आधारित भव्य महानाट्याचं देखील आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती समितीच्या वतीनं देण्यात आली आहे.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. या सातपूर ज्योती जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी मला निवड केल्याबद्दल मी प्रथमतः सातपूरकरांचे खूप खूप धन्यवाद मानतो. कारण माझं आत्तापर्यंतचं जे कार्य आहे ते या सर्वांनी बघितलं सातपूरकरांनी, आणि त्या अनुषंगाने मला त्यांनी अध्यक्षपदी निवड केली. आज ही निवड झाल्याबद्दल मी शिवजन्मोत्सव समितीमध्ये उपाध्यक्ष होतो. आता या ज्योती जन्मोत्सवमध्ये मी अध्यक्ष झालो. हे जे माझा प्रवास आहे, माझा जो अनुभव तिथला आहे शिवजन्मोत्सव समितीचा, त्याच्यात इथला नक्की मी त्याचा फायदा या ज्योती जन्मोत्सव समितीसाठी करीन किंवा या कार्यक्रमासाठी करीन. हा कार्यक्रम कसा जास्तीत जास्त यशस्वी होईल याचा मी पूर्ण प्रयत्न करीन. आणि माझे जे सहकारी लाभले मला, हे सहकारी इतके छान आहेत आणि खूप म्हणजे मेहनती आणि हिरारीने काम करणारे. आता एवढ्या मोठ्या व्यक्ती वसुधाताई कराड म्हणजे यांचे विचार जर ऐकले आत्ता तुम्ही तर किती महान विचार आहे का ह्या महापुरुषांना ते आईवडिलांचा दर्जा देतात. आज विचार करा, असे जे माझ्या संघ जे पदाधिकारी नेमले गेलेले, यामुळे नक्कीच हा कार्यक्रम इतका मोठा आणि यशस्वीरित्या साजरा करायचा प्रयत्न करीन का जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाची वाहवा झाली पाहिजे आणि याच्यातून असं प्रबोधन झालं पाहिजे का येणारी जी आपली पिढी आहे त्या पिढीला या महापुरुषांनी आपल्यासाठी काय काय केलं आहे त्याचं सर्व त्यांना या कार्यक्रमाद्वारे त्यांच्यामध्ये चांगले संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करीन.
एवढंच सांगतो आणि संपवतो. जय ज्योती, जय क्रांती.
मी या गोष्टीचा मला अतिशय आनंद आहे. ते पद मिळालं यापेक्षाही ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जन्म देणाऱ्या आई-वडिलांचं महत्त्व असतं, त्याच्या बरोबरीनंच जीवनामध्ये वाटचाल करीत असताना असे काही महापुरुष असतात की त्यांचे विचार, त्यांचे कृती हे पाहून आपल्याला जणू काही हे आपले आई-वडीलच आहे असं वाटतं. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले हे माझ्या जीवनामध्ये त्यांना तेच स्थान आहे जे माझ्या जन्मदात्या आईवडिलांचं स्थान आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रती आपल्याला काहीतरी एक खारीचा वाटा उचलण्याची संधी या निमित्ताने मिळालेली आहे आणि म्हणून मला या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे. खरोखर हे सगळे महापुरुष यांचे विचार सर्व लोकांपर्यंत जास्तीत जास्त पद्धतीने कसे जातील यासाठी सर्वांनी मिळून धडपड करण्याची आजच्या काळात कधी नाही इतकी जास्त गरज आहे. आणि म्हणून या सगळ्या समितीचा, या उत्सवाचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा सहभागाने हे काम आपल्याला करता येईल याचा मला अतिशय आनंद वाटतो. ज्या लोकांनी आमची ही निवड केलेली आहे, कोर कमिटीच्या सर्व मंडळींनी, सातपूरमध्ये मी पाहिलेले खूप सुंदर उत्सव ते दरवर्षी साजरा करत असतात आणि अशा अत्यंत हिरारीच्या कार्यकर्त्यांनी या पदावरती मला काम करण्याची संधी दिली याबद्दल आजच्या निमित्ताने मी त्यांचेही आभार मानते. आणि या माझ्या हातून जे काही चांगलं काम या ठिकाणी होईल यासाठी मी माझा जास्तीत जास्त वेळ देऊन सहभागी होईल अशी मी या ठिकाणी नक्कीच खात्री देते.
या बैठकीप्रसंगी कामगार नेते डॉक्टर DL Karad यांनी आपले अध्यक्षीय भाषण करत मनोगत व्यक्त केलं. अनिल माळी यांनी बैठकीची सुरुवात करत प्रकाश महाजनांनी कार्यकारिणी जाहीर केली आणि अनिल माळींनी आभार मानले. दीपक मोले, शरद मंडलिक, अनिल गडाख, दिनकर कांडेकर, सतीश खैरनार, सार्थक नागरे, रवी पालवे, मनोज तांबे, मुन्ना तुपे, रावसाहेब अहिरे, रवी मिश्री, सुरेश धनगर, दिनेश चव्हाण महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, समितीचे प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, भारत जाधव, प्रवीण नागरे, समाधान तेवडे, अनिल माळी, राहुल साळुंके, दीपक गांगुर्डे, गोकुळ तिडके, प्रकाश खैरनार, संजीवनी जाधव, क्रांती पालवे, सुवर्णा खैरनार, स्वप्ना माळी, निलिमा जेजूरकर हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.